नमस्कार, आज मी तुम्हाला एक हृदयस्पर्शी पत्र वाचून दाखवणार आहे. तेही एका मुलीने आपल्या आईसाठी लिहिलेलं एक पत्र आहे. त्या मुलीने तिचे मत अगदी परखडपणे त्या पत्रात मांडलेलं आहे. मुलीच्या संसारात आईची लुडबुड किती योग्य आहे ते तुम्ही हे पत्र वाचल्यावरच तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि मला कमेंट करून नक्की सांगा की आईची लुडबुड योग्य की अयोग्य, यावर तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. आपण पत्र वाचूयात. पत्र वाचायला सुरुवात करूयात. ती आईची लुडबुड. आई, आज तुझ्या इच्छापत्राचे वाचन झाले. माझा अंदाज होता तसेच घराची समान वाटणी केली होतीस. पैशाची वाटणी जरी समान दिसत होती तरी तू जिवंत असताना किती पैसे माझ्या खात्यात भरले होते ते फक्त आपल्या दोघींनाच ठाऊक आहे. तुझे कित्येक दागिने प्रत्येक सणानिमित्त मलाच तर दिले होतेस, त्यामुळे दागिन्यांची वाटणी करायचा प्रश्नच उरत नाही. सगळ्यांना ही वाटणी योग्य वाटत असली तरी पण मला माहीत होते की तुझे म्हणून काय होते आणि तू किती सारे आधीच मला देऊन ठेवले होते. म्हणूनच आज मला खूप खूप अपराधी वाटत आहे. आज इतक्या वर्षात प्रथमच तुझ्या विना स्वतंत्र विचार करत आहे. आज मला महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे. तू असताना तुझ्यासमोर जे बोलता आले नाही, जे तू कधीच समजून घेऊ शकली नाहीस, ते सर्व तुझ्याशी बोलायचे आहे. कारण आधीच खूप उशीर झाला आहे, पण आज बोलले नाही तर कधीच जमणार नाही. म्हणून आई, खूप कष्ट करून तू हे घर सजवले होतेस. दादा आणि मला चांगले संस्कार देऊन वाढवले होतेस. स्वतःचे करिअर बाजूला ठेवून घर उभे केले होतेस. सर्व नातेवाईक जोडून ठेवले होतेस. तू लहानपणापासूनच दादाच्या बरोबरीने मला वागवलेस. शाळा, कॉलेज, एक्स्ट्रा क्लासेस, दोघांचेही इंजिनिअरिंग, मेडिकलचे शिक्षण, ट्रीप, मित्रमैत्रिणी, पिक्चर, बाहेर फिरणे, वाढदिवस, नवीन ड्रेसेस या सगळ्यात मला दादाच्या बरोबरीने वागणूक दिलीस. मुलगी म्हणून कधीच कुठलेच बंधन माझ्यावर घातले नाहीस. किंबहुना घरात माझेच लाड जास्त झाले आहेत, कारण तुमच्या बरोबरीने दादासुद्धा माझे लाड करत होता. काळ कसाही असला तरी तू कुठलीच पर्वा न करता दोन्ही मुलांना समान वागणूक कायमच दिलीस आणि म्हणूनच तू आम्हा भावंडांचा आदर्श होतीस आणि कायम असशील आणि कायम राहशील. पण हळूहळू चित्र बदलत गेले. तू माझ्या बाबतीत जास्तच काळजी करू लागलीस. माझे लग्न ठरवताना तुझे नवीनच रूप मला दिसले. शहरातल्या आई मुलीवर एवढे जोक कसे येतात त्याचे प्रत्यक्ष उदाहरण मिळू लागले. तुला जरी सून गावाकडची हवी होती तरी मुलगी इथेच शहरात द्यायची होती.
मुलीचे सासू सासरे गावाला राहणारे हवे होते, पण मुलगा मात्र आपल्याच शहरात सेटल झालेला हवा होता. घरजावई नाही, पण घराजवळचा जावई हवा होता. आणि तू असेच स्थळ शोधून काढलेस देखील. अर्थात मला हे स्थळ आवडले म्हणूनच मी होकार दिला आणि आमचे लग्न झाले. पण कुठेतरी मला वाटत असलेली भीती खरी होऊ लागली. आईचा सुद्धा सासूरवास मुलीला होऊ शकतो हे मी अनुभवू लागले. समोरासमोर गप्पा मारल्या, सारखे तुझे केव्हाही फोन करणे, मी माहेरी येऊन भेटून जावे म्हणून आग्रह धरणे, बाजाराला गेलीस की आवडलेली प्रत्येक वस्तू जे मिळेल ते माझ्यासाठी आणि माझ्या घरासाठी आणणे, माझ्या घरातील प्रत्येक छोट्या मोठ्या निर्णयात महत्त्वाची बाजू बजावणे, जसे मी पूजा कधी घालायची, कोण नातेवाईक बोलवायचे, मुलाचा वाढदिवस कसा करायचा, स्वयंपाकाचा बेत काय ठेवायचा, माझी खूप घालमेल होत होती ग. माहेरच्या नातेवाईकांचे कुठलेच केळवण मी माझे म्हणून वेगळे केले नाही, कायमच तुमच्यात माझे सांगत आले. माझे माहेरचे नातेवाईक माझ्या घरी कधीच भेटायला आले नाही, कारण मी, माझी मुले, माझा नवरा त्यांना तुझ्याच घरी भेटत होते. सगळे एकत्र असण्याचा तुझा अट्टहास याचे प्रमाण इतके वाढले होते की आपले नातेवाईक आणि शेजारी पाजारी असे समजायला लागले की माझा नवरा घरजावई झाला आहे. माझ्या मुलांना तुझे घर आजोळ वाटलेच नाही, तर स्वतःचे वाटत होते. कधीतरी आजोळी येण्यात कधीतरी आजोळी येण्यात जी ओढ असते ती त्यांना अनुभवता आली नाही. आजीची आठवण यावी इतकीही आजी कधी लांबच गेली नाही. खरं सांगू आई, रोज माहेरी येण्यामुळे मला सुद्धा माहेरची ओढ लागलीच नाही. सासरचे सुख तू रोजच पाहत होती, त्यामुळे माहेरी जाऊन सासरचे कौतुक अभिमानाने सांगणे मला अनुभवता आले नाही. आमची भांडणे माहेरी लपवणे जमलेच नाही. आमचा संसार सगळाच उघड्या पुस्तकासारखा चालला होता, तोही तुझ्यामुळेच. हो हो तुझ्यामुळेच. आई, तू उच्च शिक्षण देऊन मला माझ्या पायावर उभे केले होतेस, पण निर्णय घेण्याची क्षमता दिली नाहीस. माझी प्रत्येक गोष्ट तुला हवी तशी उत्तम असावी या नादात माझे सर्वच निर्णय तू तू घेऊन मोकळी होत होतीस. तुला सांगायचा खूप प्रयत्न केला की आता मी मोठी झाले आहे, मला निर्णय घेता येतात, मी चुकेन कदाचित, पण मला चुकू दे, धडपडू दे, माझ्या संसारासाठी झटू दे, कळू दे मला संसारातील चटके, कळू दे मला सासरच्या मंडळींसाठी मनातील इच्छा कधीतरी कशा मागे टाकाव्या लागतात. ठरवू दे मला मी नातेवाईक कसे जपायचे ते. आई, माझ्या आनंदासाठी सुखासाठी तुझी असलेली धडपड मला प्रत्येक वेळी लाचार बनवत होती ग. माझी स्वप्ने हिरावून घेत होती. माझ्या सासरच्या स्वाभिमानाला ठेच पोचवत होती. सासर आणि माहेर जोडून ठेवताना माझी तारांबळ उडत होती. माझी तारांबळ उडत होती. दादाचे लग्न ठरले तेव्हा तर आजपर्यंत मॉडर्न वाटणारी तू इतरांसारखीच सासू आहेस हे मला जाणवू लागले. आजपर्यंतची सगळी समानता बाजूला पडली होती. दोन्ही मुले सारखीच मानणारी तू आज माझ्या बाजूने प्रेमाचे पारडे जड करत होतीस. माझ्या लग्नात लाखो खर्च करणारी तू दादाच्या लग्नात जमेल तो खर्च त्याच्या सासरच्यांकडून करून घेत होतीस. कधीच न भेटलेल्या जावयाला सोन्याची अंगठी वळे करणारी तू सख्ख्या मुलाचे दागिने समोरच्याकडून मागत होतीस. मुलीला दागिन्यांनी मडवणारी तू सुनेला फक्त सुनेला फक्त मंगळसूत्र करणार होतीस. मुलीच्या लग्नात नेमके पाहुणे बोलवणारी तू मुलाच्या लग्नात आठवून आठवून बोलावणी करत होतीस. त्यावेळेस प्रथमच मला हे जाणवत होते की माझ्यावर केलेल्या खर्चाचे पारडे दादापेक्षा जड होऊ लागले होते. कर्तव्याचं पारडं मात्र दादापेक्षा हलकं होत चाललेलं होतं. दोघांच्या लग्नापासून तू असमानता करायला लागलीस आणि मला ते नक्कीच आवडले नव्हते, कारण ही असमानता यापुढे अजूनच वाढली होती. माझ्यासारखी मोकळीक वहिनीला कधीच देत नव्हतीस. जावई मुलीच्या ऐकतो याचे कौतुक करत होतीस, तर मुलगा सुनेच्या ऐकतो म्हणून घरात भांडत होतीस. धोंड्याच्या महिन्यात जावयाचे पाय पुसत होतीस आणि दादाला मात्र रोज काहीतरी कारणे काढून बोलत होतीस. घरात नवीन वस्तू आणायची तर माझे मत विचारत होतीस, कारण माझा या घरावर अधिकार आहे. पण वहिनी ती कायमच बाहेरून आलेली मुलगी, तिला कोण विचारते? तिने भाजीसुद्धा तुलाच विचारून करायची. तू सुनेला मुलगी म्हणत होतीस, पण तिचे लाड कधीच करत नव्हती आणि जावयाला मुलगा म्हणत होती, पण त्याला एकही काम सांगत नव्हतीस. बाबा दवाखान्यात होते तेव्हा पण आई तू विचित्र वागलीस, तेव्हा पण तू विचित्र वागली होतीस. तुझ्या दृष्टीने तुमचे दुखणे खुपणे बघणे ही मुलगा आणि सुनेची जबाबदारी होती. मुलगी ही माहेरवाशीण म्हणून तिने तिच्या सोयीने भेटायला यायचे बस. आई, जर दादा आणि मी समानतेने वाढवले गेले आहोत तर कर्तव्य करताना माझा वाटा कमी का? कशासाठी? तुझा माझ्यावर विश्वास नव्हता का की माझ्या आईवडिलांच्या दुखण्या खुपण्यात त्याचा आर्थिक, शारीरिक, मानसिक भार वाहण्याइतकी सक्षम मी आहे की नाही?
तुमचा जावई हा खरोखरच मुलासमान आहे हे दाखवण्याची संधी तू आम्हाला घेऊच दिली नाहीस. मी कुठलीच आर्थिक मदत करू शकले नाही. ही टोचणी मला आयुष्यभर लागून राहिली ना ग. अगं, लग्नानंतर आयुष्यात आलेल्या माझ्या सासू सासऱ्यांचे दुखणे खुपणे बघणारी मी माझ्याच आई वडिलांना माझ्या घरी आरामासाठी बोलू शकले नाही. माझं घर इतके लहान पडले की मला आईची समजूत घालता आली नाही. याहून दुःख ते काय? खरं तर आई, तू वाईट कधीच नव्हतीस. नात्यांना बांधून ठेवण्याचा हा तुझा मार्ग योग्य नव्हता. त्यामुळे माझा आणि दादांचा संसार सुखी नव्हता. दादा आणि माझं नातं इतकं निर्मळ आणि सुंदर होते. वहिनी माझी मैत्रीण आणि माझा नवरा दादाचा मित्र बनलो होतो. पण तुझ्या माझ्यावरच्या अतिप्रेमामुळे मी आणि दादा तुझ्यासमोर एकमेकांचा विषयसुद्धा टाळत होतो. न जाणो तुझा माझ्याबद्दलचा सॉफ्ट कॉर्नर कधी जागा होईल आणि तू अर्थाचा अनर्थ करशील हे आम्ही सांगूच शकत नव्हतो. इच्छापत्रात माझ्यासाठी घरात समान अधिकार देणे हे म्हणजे माझे माहेर जोडून राहावे यासाठी केलेली तडजोड आहे. आई, तुझी इच्छा खाली पडू द्यायची नाही म्हणून आयुष्यभर मी तुझ्या इच्छेचे पालन करत आले. पण कसं सांगू तुला, या चार भिंतीशी जोडून ठेवलेस तर त्यातल्या माणसाशी जोडून राहू राहू शकणार नाही मी. माझे माहेर म्हणजे ही वास्तू नाही तर हे घर आणि घरातील माणसे आहेत. तू मला आधीच किती आणि काय देऊन ठेवले आहेस ते बोलून दाखवले नाही तरी इथं सर्वांनाच माहीत आहे. सर्वांचे माझ्यावर प्रेम आहे आणि तुझी माझ्याविषयी काळजी सर्वांनाच माहीत होती, म्हणून कोणी कधीच या गोष्टीत पडले नाही. पण आज तुझ्यानंतर या वाटणीमुळे मी या माझ्या माणसांना गमावून बसेन. मग मला सांग, काय उपयोग या वाटणीचा? आम्ही यानंतर एकत्र दिसू, पण नातं असेल पण प्रेम नसेल. आजपर्यंत तुझ्या हट्टामुळे मी निर्णय घेऊच शकले नाही, पण आज माझा निर्णय मीच घेणार आहे. आई, देवाच्या कृपेने माझी आर्थिक परिस्थिती उत्तम आहे. माझ्या सासरी माझी पण हक्काची वास्तू आहे, जिला घर म्हणून आम्ही सगळे सजवत आहोत. माझ्या पायावर मी उभी आहे. ते बळ आणि स्वाभिमान तूच तर मला दिला आहेस. म्हणूनच मला ठरवायला हवे की मला माहेरची वास्तू हवी की घर. आई, ही वास्तू तुम्ही दोघांनी बांधली, आपण सर्वांनी आपण सर्वांनी सजवली. दादा आणि वहिनी ती सांभाळत आहेत. म्हणूनच कुठलीही अट न ठेवता मी या वास्तूवरील माझा हक्क सोडत आहे आणि आयुष्यभरासाठी दादाच्या घरात आणि वहिनीच्या मनात स्थान मिळवत आहे. हक्काने या घरात माझे स्वागत व्हावे म्हणून वास्तूवरील हक्क सोडत आहे. तुझ्याच इच्छेप्रमाणे माझे माहेर जपत आहे.
आई, खरंच मला समजून घे. मला वास्तू नको ग, घर हवे आहे. तुझ्या माघारी माझे राहील असे हक्काचे माहेर हवे आहे. तुझीच माहेरवाशीण. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुमचे मत काय आहे याविषयी देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.